उमेदवारी घोषित झाली आहे. तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होता, माजी जिल्हा परिषद, काय सांगाल, एक तरुण चेहरा दिलेला आहे.
आमच्या महाराष्ट्रात आपल्या sindhudurg चे भाग्यविधाते आमचे नारायण राणे साहेब, तसेच आमचे पालकमंत्री नितेश साहेब यांनी जो या तरुण उमेदवारावर जो विश्वास टाकलाय, खरोखर त्यांचा विश्वास आम्ही सार्थकी लावूच. परंतु एक मोठं मताधिक्य देऊन जिल्ह्यात कसं जास्तीत जास्त मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा सर्वांनी निर्धार केला आहे. समोरची जरी उमेदवार जरी असला तरी मी त्यांना शुभेच्छा देतोय.
आपली विजयासाठी स्ट्रॅटेजी कशा पद्धतीची असेल आणि कासार्डे मतदारसंघाचं विजन काय असेल?
आम्ही पूर्ण घर डोर टू डोअर फिरणार आहोत. आमच्याकडे कार्यकर्त्यांची फौज भरपूर आहे दोन्ही याच्यात. आमचे पंचायत समिती सदस्य असतील, आमच्या वाळके मॅडम असतील, खरोखर त्यांचाही संपर्क दांडगा आहे. संतोष पारकर जरी चार चौघात अशा गराड्यात जरी उभे राहिले तरी ते उंचीमुळे सर्वांना दिसतात. त्याच्यामुळे त्यांना कुठूनही पाहिलं तरी लोक ओळखतात. तरी त्यामुळं त्यांचा जर हाय दबदबा आहे. त्याशिवाय मी गेली 8 वर्ष म्हणजे जिल्हा परिषद होऊन मला 8 वर्ष झाले, माझाही चांगला संपर्क आहे, लोकांशी चांगला माझा संवाद आहे. त्याच्यामुळे चांगल्या प्रकारचा आणि घर डोर टू डोअर फिरून आम्ही त्यांचा प्रचार करतो.
उमेदवारी आपण भरलेली आहे, काय पहिली प्रतिक्रिया असेल तुमची?
मी पहिल्यांदा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेब यांचं मनापासून आभार मानेन, कारण माझ्यासारख्या एक प्रामाणिक आणि सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी उमेदवारी दिली, त्याबद्दल राणे साहेबांचं मनापासून आभार मानेन.
जनतेचा प्रतिसाद कसा आहे?
आता हे तुम्ही पाहिलात ना, जनतेचा प्रतिसाद कसा आहे तो.
किती हजार मताधिक्याने तुम्ही लीड घ्याल असं वाटतं?
ते काय सांगू शकत नाही, ते मतदारावर अवलंबून आहे.
पण आता प्रचाराचं नियोजन कसं असेल आणि पुढील 5 वर्षाचं विजन काय असेल? कारण मोठ्या अपेक्षेने आपल्याला उमेदवारी पक्षाने दिलेली आहे.
प्रचाराचं सांगायचं तर डोर टू डोर आम्ही फिरणार आहे प्रचाराला. दोन्ही पंचायत समिती चांगल्या मताने धिक्याने आम्ही निवडून यायची आम्हाला खात्री आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.